बैलगाडा शर्यतीतील बिनजोडचा बादशाह अशी बिरुदावली मिरवणारा जयपूरकरांच्या वजीरची आजाराशी लढता लढता सोमवारी रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास प्राणज्योत मालवली. या घटनेने जयपूरकरांसह वजीरप्रेमी दुःखाच्या सागरात बुडाले आहेत. जयपूर येथील प्रकाशअण्णा निकम, विकास निकम, दत्तात्रय निकम यांच्या वजीर बैलाने बैलगाडा शर्यतीत महाराष्ट्र गाजवले आहे. अनेक वर्ष वजीर अपराजित राहिलेला आहे. स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके यांच्याकडे बिनजोडसाठी तब्बल पाच वर्षे वजीर पळाला होता. मुंबई बैलगाडा शर्यतीत आपले नाणे खणखणून वाजवले होते. लाखो रुपयांना मागणी झाली असतानाही जयपूरकरांनी तो कधी विकला नाही. वजीर नाव ब्रँड बनले होते. विठ्ठल नाना ड्रायव्हर, बारीक ड्रायव्हर, बाळू ड्रायव्हर बैलगाड्यावर नेहमी असायचे. महाराष्ट्रातील अनेक मोठी मैदाने गाजवणारा वजीर गेल्या दोन महिन्यापासून आजाराशी लढत होता. अखेर सोमवारी रात्री त्याची प्राणज्योत मालवली. या घटनेची माहिती मिळताच जयपूरसह परिसरच नव्हे तर सातारा जिल्हा व परजिल्ह्यातून बैलगाडा प्रेमींची गर्दी जयपूरमध्ये झाली होती. उपस्थितांच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू वजीरवरील प्रेमाची साक्ष देत होते. बैलगाडा अड्ड्यावर तावातावाने मैदान मारणारा वजीर धारातीर्थी पडलेला पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले होते.